नमस्कार, ठाणे लाईव्ह मध्ये मी वेदिका तुम्हा सर्वांचं स्वागत करते. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या आपण पाहतो ठाण्यामध्ये विविध उपक्रमाचं आयोजन करण्यात येतं. आज आपण शिवसन्मान ज्योत यांची भव्य रॅली आज सकाळपासूनच ठाणे शहरामध्ये भव्य दिव्य रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. त्याच पार्श्वभूमीवर आपण आज पाहू शकतो या भव्य दिव्य रॅली आज ठाण्यातील टीएमसी परिसरात आलेली या ठिकाणी पाहायला मिळते आणि त्याच पार्श्वभूमीवर आपण पाहू शकतो भाजपचे उपाध्यक्ष महेश परशुराम कदम यांच्या माध्यमातून या भव्य दिव्य रॅलीचा सन्मान सोहळा या ठिकाणी करण्यात येतो. यासोबतच येथील सर्व रॅलीमध्ये सहभागी असतील सर्व सहभागींना या ठिकाणी जलपाणी, त्यासोबतच सर्वांची व्यवस्थित व्यवस्था या ठिकाणी महेश कदम यांच्या माध्यमातून करण्यात येते. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या तीनशे पंचावन्नव्या जयंतीनिमित्त या ठिकाणी भव्य दिव्य असं रॅलीचं आयोजन करण्यात आलं आहे आणि आपण पाहू शकतो शिवसन्मान ज्योत ही भव्य दिव्य रॅली ठाण्यामध्ये सकाळपासूनच ही रॅली सर्वत्र या भव्य दिव्य रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं आणि त्याच पार्श्वभूमीवर पाहू शकतो आज आपण शिवजयंती निमित्ताने नक्कीच आपण पाहिलं तर ठाण्यातील.
सर, भव्य दिव्य रॅली आहे ठाण्यातली सगळ्यात मोठी, काय सांगाल?
ही गेली चार पाच वर्ष झाली सकल मराठा समाज ठाणे शहर, ठाणे आणि मराठा क्रांती मोर्चा यांच्यातर्फे ही भव्य दिव्य रॅली निघत आहे आणि ह्या आता ठाण्यातील लोकांचा प्रचंड प्रतिसाद मिळत आहे.
सर, महेश कदमांनी जोरदार स्वागत केलं आहे आज या रॅलीचं इथे.
महेश कदम हे महेश कदम हे नेहमीच या रॅलीचं स्वागत करत असतात आणि हिंदू धर्मासाठी ते स्वतःहून तन मन धनाने सामील होत असतात.
स्वागत होतंय. महेश कदम आपल्या सोबत आहे. महेशजी, काय सांगाल, आज जयंती आहे महाराष्ट्र महाराजांच्या, जोरदार असं स्वागत केलं या रॅलीचं.
अखंड महाराष्ट्राचाच नव्हे तर संपूर्ण देशात दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांची आज जयंती आहे आणि सकल मराठा समाज, मराठा क्रांती मोर्चा यांच्या संयुक्त विद्यमाने कार्याध्यक्ष कृष्णाजी पाटील, सचिन पाटील, आमचे बापू यांच्या सगळ्यांच्या, रमेश आंबरे असो, सगळ्यांच्या मेहनतीने आज पुन्हा एकदा आठवं वर्ष आहे. हे आठवं वर्ष भविष्यात आठशे वर्षाच्या पार पूर्ण करणार, पण महाराजांचा दैवताची ही मिरवणूक असो किंवा शिवजयंती असो, भव्यताच जोरात साजरी करणार. सगळ्या सकल मराठा समाजाच्या प्रत्येक ठाणेकरांना आमची विनंती आहे, संध्याकाळी जो कुस्त्यांचा कार्यक्रम आहे तो कुस्त्यांचा कार्यक्रमाचा नक्कीच सहभागी व्हा आणि छत्रपतींना खऱ्या अर्थाने मानवंदन द्या. जय शिवराय.
सर, काय सांगाल आज संपूर्ण कार्यक्रमाच्या आयोजनावर?
आज अखंड हिंदुस्थानामध्ये हा उत्सव साजरा केला जात आहे, कारण छत्रपती शिवाजी महाराज हे अखंड हिंदुस्थानाचे आराध्य दैवत आहेत. ठाण्यामध्ये आम्ही ठाण्यासह संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सकल मराठा समाजाच्या माध्यमातून शिवजयंती उत्सव साजरा केला जात आहे. ठाण्यामध्ये गेले आठ वर्ष हा उत्सव साजरा केला जात आहे. याच्यामध्ये उत्स्फूर्तपणे महेशजी असतील, कृष्णाजी असतील आणि सगळे सहकारी, तळागाळातला प्रत्येक मराठा सर्व समाजाचे सर्व लोक ह्या उत्सवामध्ये सहभागी झालेले आहेत आणि खऱ्या अर्थाने छत्रपती शिवाजी महाराजांना या प्रमाणे आपण वंदना देत आहोत. आणि हा कार्यक्रम जोपर्यंत चंद्र सूर्य आहेत तोपर्यंत हा कार्यक्रम होत राहणार आहे. ह्याची अखंडता कायम राहणार आहे, हा कधी थांबणार नाहीये.
छत्रपती शिवाजी महाराज की एक मराठा, एक मराठा. तुमचं आमचं नातं काय? तुमचं आमचं नातं काय? छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय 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 भवानी. एक मराठा, एक मराठा.
शॉर्ट घ्या, रिक्षा जातील आता, आता जातील ना. ते शिवाजी महाराजांच्या रिक्षा घेतले का? हो नक्की हो. कर बरं शूट, बघू कसं करते. घे बघू याच्यात, घे तिच्या त्याच्यात तर कर. या रिक्षा जाईल सगळ्या रिक्षा घे व्यवस्थित.